श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आज आपल्या आकाशवाणी जळगावच्या स्टुडिओमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे प्रभारी कुलगुरू एस टी इंगळे हे आलेले आहेत आणि आज आपण सरांकडून A E D P apprenticeship embedded degree programme ही संकल्पना नेमकी काय आहे त्या विषयावरची माहिती जाणून घेणार आहोत आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये याविषयी काय काय सूचना किंवा अंमलबजावणी करण्यासाठी धोरणं ठरवण्यात आलेली आहेत तीही माहिती करून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस चोवीसपासून राबवायला सुरुवात केलेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवत असताना उच्च शिक्षणामध्ये भरपूर असे बदल अपेक्षित आहेत. या बदलांमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे कौशल्यावर आधारित शिक्षण हे विद्यार्थ्यांना कसं मिळेल आणि इंडस्ट्रीला स्किल्ड मॅनपॉवर कसं मिळेल यासंबंधी खूप मोठे बदल अपेक्षित आहेत. अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम ही एक नवीन संकल्पना राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं समोर येत आहे. यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाने काही मार्गदर्शक सूचनासुद्धा आपल्याला दिलेल्या आहेत.
बरं.
या मार्गदर्शक सूचनांमध्ये अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम हे चार वर्षाचे किंवा तीन वर्षाचे असू शकतात. यामध्ये अपेक्षित असं आहे की विद्यार्थ्यांनी तीन वर्षाचा कोर्स असेल तर एक सेमेस्टर किंवा चार वर्षाचा कोर्स असेल तर जवळजवळ एक वर्ष इंडस्ट्रीमध्ये किंवा एखाद्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये काम करावं आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव घ्यावा असं या अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राममध्ये अपेक्षित आहे.
हं. बरं. बरं. मग आता ही अप्रेंटिसशिप मिळवण्यासाठी विद्यार्थ्याला स्वतः प्रयत्न करावे लागतील का विद्यापीठ ती करवून देणार आहे?
यासाठी एक चांगली सिस्टीम एस्टॅब्लिश झालेली आहे. त्यासाठी बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप हे जे बोर्ड आहे या बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून विद्यार्थ्याला अप्रेंटिसशिप मिळणार आहे आणि त्याचबरोबर या विद्यार्थ्याला या कालावधीमध्ये तो जर एक वर्षाची अप्रेंटिसशिप करत असेल तर एक वर्षासाठी त्याला स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे.
अच्छा, म्हणजे भत्तासुद्धा त्याला मिळणार आहे मंथली. सर, मला आता असं सांगा की या रोजगारांसाठी अनेक संधी आपण प्रदान करता आहात, जर त्यांचा वापर केला तर त्यांचं स्थलांतर आपल्याला रोखता येऊ शकतं का?
निश्चितच जर समजा स्थानिक उद्योगधंद्यांमध्ये त्यांनी अप्रेंटिसशिप केली तर त्यांना स्थानिक लेव्हललाच जॉब मिळेल आणि निश्चितच त्यांचं जे मायग्रेशन आहे हे मायग्रेशन काही अंशी तरी आपण थांबवू शकू असा निश्चितच या अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम जर विद्यार्थ्यांनी केले तर त्यामध्ये अपेक्षित आहे.
बरं. थांबवू शकतो. कुठल्या कुठल्या फॅकल्टींना हे प्रोग्राम आहेत?
विद्यापीठाने मागच्या वर्षी दोन अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू केलेले होते. त्यामध्ये एक होता स्कूल ऑफ कॉमर्स यांनी सुरू केलेला B Com B F S I.
अच्छा.
B Com B F S I म्हणजे banking, finance and insurance services असा हा कोर्स आहे.
बरं.
हा कोर्स तीन वर्षाचा असून यामध्ये सहा महिन्याची अप्रेंटिसशिप अपे अपेक्षित आहे आणि ही सहा महिन्याची अप्रेंटिसशिप जी आहे ही शक्यतोवर बँकांमध्ये त्या विद्यार्थ्यांनी करावं असं अपेक्षित आहे.
बरं.
आपल्याला माहिती आहे, बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांकडे डिग्री असते, बी कॉम डिग्री असते, परंतु त्यांना प्रत्यक्ष कामाचा बँकेमधला अनुभव नसतो आणि हा अनुभव नसल्यामुळे त्यांना बँकेमध्ये काम करण्याची संधी मिळत नाही.
बरोबर आहे. नाही.
जर हा कोर्स त्यांनी बँकेमध्ये जाऊन केला, सहा महिन्याची अप्रेंटिसशिप केली, तर निश्चितच त्यांना तिथलं जे वातावरण आहे, तिथली जी कामाची पद्धत आहे ते माहिती पडेल आणि याचा त्याला नोकरी मिळण्यासाठी निश्चितच फायदा होईल.
बरं.
यामुळे एम्प्लॉयबिलिटी त्या कोर्सची वाढेल, त्या विद्यार्थ्यांची एम्प्लॉयबिलिटी वाढेल.
बरोबर. मग बँकांशी आपल्या विद्यापीठाने टायअप केलेला आहे का, की आमचे विद्यार्थी अप्रेंटिससाठी घ्या?
हो, निश्चितच विद्यापीठानं खूप प्रयत्न करून Jalgaon people's cooperative bank, जळगाव जनता सहकारी बँक यांच्याशी टायअप केलेला आहे.
बरं.
एवढंच नव्हे तर सेक्टर स्किल काउन्सिल जे अख्ख्या आपल्या देशामध्ये काम करते त्याच्याशी सुद्धा आपला टायअप झालेला आहे आणि या माध्यमातून निश्चितच या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप, पेड अप्रेंटिसशिप मिळेल.
अच्छा. सर, ही पेड अप्रेंटिसशिप करताना तो जर स्थलांतरित होऊ इच्छित असेल तर?
तो जर स्थलांतरित होऊ शकेल तर ती त्याच्या मर्जीप्रमाणे तो स्थलांतरित होऊ शकतो, परंतु मला असं वाटते जर लोकल लेव्हलला त्याला जॉब मिळाला तर स्थलांतरित होण्याची त्याला गरज भासणार नाही.
अच्छा. हं. हो, म्हणजे जॉब मिळवणं ही त्याची जबाबदारी आहे.
जा जॉब मिळवणं ही विद्यार्थ्याची जबाबदारी आहे.
अप्रेंटिसशिपसाठी मात्र विद्यापीठ प्रयत्न करेल आणि त्याला ती मिळवून देईलच.
येस, मिळवून देईल.
बरं, आता हे बी कॉमचं झालं. बी एस सी किंवा बी ए लेव्हलला याच्यासाठी काही संधी आहेत का?
अशाच प्रकारे दोन हजार तेवीस चोवीसला आपल्या विद्यापीठाने बी एस सी इलेक्ट्रॉनिक्स हा जो अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम आहे हा सुरू केलेला आहे.
बरं.
यासाठी तीसची कॅपॅसिटी आपण ठेवलेली आहे आणि मला सांगायला आनंद होतो की मागच्या वर्षीसुद्धा आणि या वर्षीसुद्धा या बी एस सी इलेक्ट्रॉनिक्सला खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला मिळालेला आहे. आता ते विद्यार्थी सेकंड इयरमध्ये आहेत.
बरं.
सेकंड इयर झाल्यानंतर त्यांना अप्रेंटिसशिपसाठी इंडस्ट्रीमध्ये जावं लागेल आणि त्यावेळेस त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव इंडस्ट्रीमध्ये घेण्यात येईल.
बरोबर, बरोबर. सर, आता तुम्ही मध्ये उल्लेख केलात की इंडस्ट्रीशी सुद्धा आम्ही टायअप केलेला आहे, पण इंडस्ट्रीला यामध्ये ॲड करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत?
खरं सांगायचं जर झालं तर इंडस्ट्रीला स्किल मॅनपॉवरची गरज आहे आणि त्या अनुषंगानं आपण इंडस्ट्रीशी खूप कॉन्टॅक्ट केले आणि जवळजवळ सहा महिन्यापासून आमची ही तयारी चाललेली होती आणि यामध्ये आपण एक विद्यापीठामध्ये राऊंड टेबल मीटिंग इंडस्ट्रियलिस्टची घेतली आणि त्या मीटिंगमध्ये मला सांगायला आनंद होतो की आपल्या परिक्षेत्रातील जवळजवळ पासष्ट इंडस्ट्रीचे रिप्रेझेंटेटिव्ह आलेले होते आणि त्यामध्ये हा अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम हा कन्सेप्ट काय आहे अभ्यासक्रम आपण ठरवत असताना इंडस्ट्रीची जर त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असली तर तो अभ्यासक्रम निश्चितच त्यांना जसा पाहिजे तसा होईल.
खरं आहे ते. बरं. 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 हं. बरोबर आहे.
त्या अनुषंगानं आपण अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी जी जी कमिटी असते त्या कमिटीमध्ये इंडस्ट्रियलिस्ट घेतले, त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना त्यांच्या रिक्वायरमेंट जाणून घेतल्या आणि तशा प्रकारचा अभ्यासक्रम आपण डिझाईन केलेला आहे.
बरं. बरं. अच्छा, म्हणजे तो अभ्यासक्रम असल्यामुळे इंडस्ट्रीला सुद्धा माणसं निवडताना फायदा होईल आणि विद्यार्थ्याला सुद्धा ॲटोमॅटिक जॉब मिळू शकेल.
फायदाच होईल. बरोबर, येस, बरोबर.
पण त्याच्यासाठी जागा फक्त तीसच आहेत.
तीस जागा, बरोबर.
तिसाच्या वर पुढे मागे वाढण्याची शक्यता?
जर रिक्वायरमेंट जर वाढल्या तर आपण त्या जागा वाढवू शकतो, ते विद्यापीठाच्या अखत्यारीत येते.
अच्छा, आता हे बी एस सी झालं, बी कॉम झालं. आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी काही आपल्याकडे सुविधा आहे का या संदर्भात?
हो, निश्चितच. या वर्षीपासून आपण तीन नवीन प्रकारचे अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू केलेले आहे.
बरं.
त्यामध्ये एक B A humanities civil services हा एक नवीन असा आपण या वर्षीपासून इंट्रोड्यूस केलेला आहे आणि हा जो प्रोग्राम आहे हा चार वर्षाचा आहे आणि यामध्ये एक वर्षाची अप्रेंटिसशिप आहे.
अच्छा. बरं. एक वर्षाची.
तीन वर्षाचा प्रोग्राम असला तर सहा महिन्याची अप्रेंटिसशिप, हा एक चार वर्षाचा प्रोग्राम असल्यामुळे यामध्ये एक वर्षाची अप्रेंटिसशिप आहे.
म्हणजे चार अधिक एक पाच, तीन अधिक एक चार.
नाही नाही तीन अधिक एक चार अशा अशा प्रकारची अप्रेंटिसशिप यात अपेक्षित आहे.
अच्छा. आता ही अप्रेंटिसशिप त्याला कुठे मिळणार आहे म्हणजे?
ही अप्रेंटिसशिप त्याला म्हणजे जे काही सरकारी ऑफिसेस आहे या सरकारी ऑफिसेसमध्ये त्याला हे अप्रेंटिसशिप मिळू शकेल.
कारण तो आर्ट्सचा विद्यार्थी आहे. हां.
यासाठी आपण जिल्हाधिकारी जळगाव यांच्यासोबत एक एम ओ यू केलेला आहे आणि त्यांच्या अंडरमध्ये जे काही गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील त्या गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये या विद्यार्थ्यांना एक वर्षाची अप्रेंटिसशिप आपण देणार आहोत.
बरं. अच्छा, त्यासाठी किती विद्यार्थी विद्यापीठाने हे केलेले आहेत?
त्यासाठी इंटेक कॅपॅसिटी आपली चाळीस आहे. या वर्षीचे आत्ता आपले प्रवेश सुरू आहेत आणि काही विद्यार्थ्यांनी या कोर्ससाठी प्रवेश घेतलेले आहेत.
चाळीसचे. बरं.
हा जो कोर्स आहे हा सुरू करण्यामागचा उद्देश असा होता की बी ए सिव्हिल सर्व्हिसेस जे आहे की आपण आता बघतो की एम पी एस सी असेल किंवा U P S C असेल तर यामध्ये विद्यार्थी खूप स्ट्रगल करून हे करत असतात, सक्सेस मिळत असतो.
हं. हो, M P S C, U P S C बरोबर. हो.
त्याचा पायाभरणी व्हावी, त्याची पूर्वतयारी व्हावी, त्या अनुषंगाने हा कोर्स आपण सुरू केलेला आहे.
बरोबर. आणि त्याला यश भेटतंय.
हां, त्या त्या आता हे आपल्याला चार वर्षानंतर आपल्या लक्षात येईल की या विद्यार्थ्यांना की कशा प्रकारे यश यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये मिळेल.
लक्षात येईल. हो. बरं, अजून या शैक्षणिक धोरणामध्ये नवीन काय काय बदल येऊ घातलेले आहेत किंवा आलेले आहेत?
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मी आधीच जसं सांगितलं की खूप मोठे बदल अपेक्षित आहे.
हं.
त्यामध्ये व्हॅल्यू एज्युकेशन विद्यार्थ्याला मिळावं असं सुद्धा अपेक्षित आहे.
अच्छा. बरं.
व्हॅल्यू एज्युकेशन देत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या माणसाला जीवन जगण्याचे लाईफ स्किल आहे याचंसुद्धा एज्युकेशन त्याला देण्यात यावं असं अपेक्षित आहे.
हं. बरं.
एवढंच नव्हे तर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेल्या आहे.
हं. कुठल्या कुठल्या गोष्टी अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत?
याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला स्किल डेव्हलपमेंट तर एक आहेच.
हो.
दुसरं म्हणजे व्हॅल्यू एज्युकेशन आहे.
बरोबर.
तिसरं म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी कला ज्या आहेत त्या कलाकृतीसाठी सुद्धा याच्यामध्ये आपण क्रेडिट ठेवलेले आहे.
हं. बरं. बरं.
तर अशा प्रकारचे हे सहा व्हर्टिकलमध्ये हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांसाठी आपण अंमलात आणलेलं आहे.
हं. हां. अ, सर, अ, अजून आपल्याला आपल्या श्रोत्यांना काही सांगायचं आहे का या विषयावर?
श्रोत्यांना मला असं सांगायचं आहे की हे जे उच्च शिक्षणामध्ये बदल होत आहे यामध्ये अपेक्षित एकच आहे की विद्यार्थी जेव्हा डिग्री घेऊन बाहेर पडेल त्यावेळेस त्याच्यामध्ये काहीतरी एखादं स्किल असावं की जेणेकरून त्याला चांगल्या प्रकारचा जॉब मिळेल.
बरं.
आणि त्यासाठीचा जो हा चेंजेस झालेला आहे हा चेंजेस मला असं वाटतं खूप महत्त्वाचा आहे आणि तो विद्यार्थी आणि पालक यांनीसुद्धा ॲक्सेप्ट केला तर मला असं वाटतं निश्चितच त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य खूप उज्ज्वल असेल.
बरोबर आहे. बरं. आता हे जे अ, सगळे प्रोजेक्ट्स तुम्ही सांगितलेत, हे विद्यापीठाशी निगडीत आहेत. विद्यापीठाच्या अ, कक्षेत जे कॉलेजेस येतात, महाविद्यालय येतात, त्यांच्या इथे पण हे लागू होतात का?
आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी ही इम्प्लिमेंट केलेली आहे सर्वच कॉलेजेससाठी इम्प्लिमेंट केलेली आहे.
अर्थातच.
जे काही आपले ॲफिलिएटेड कॉलेज आहेत कॉलेजेस आहे त्यांच्यामध्ये जे डिग्री कोर्स चालतात त्यांच्या त्यांनासुद्धा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपण लागू केलेलं आहे.
हां. हो. नाही, त्याच्यात हे मग अप्रेंटिसशिपचे कोर्स आहेत का?
अप्रेंटिसशिपचे कोर्सेस जे आहे हे विद्यापीठाच्या कॅम्पसपुरतेच मर्यादित आहे, पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे जे आहे हे संपूर्ण विद्यापीठ परिक्षेत्रामध्ये आपण लागू केलेलं आहे.
अच्छा. बरोबर. बरं, हे आता विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात आहेत, म्हणजे अ, त्यांच्या प्रिमायसेसमध्ये. पुढे मागे ते प्रत्येक कॉलेजेसमध्ये जातील असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, निश्चितच याचा जर आपल्याला चांगले रिझल्ट जर मिळाले तर कॉलेजेस समोर येतील आणि ते कॉलेजेससुद्धा हे अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू करतील आणि त्याचा निश्चितच विद्यार्थ्यांना स्किल मिळवण्यासाठी फायदा होईल.
बरं. अर्थातच. आणि त्यांचं आयुष्य निश्चितच सुकर होईल अशी आपण अपेक्षा करूया.
शुअर, निश्चित.
अ, सर, आपण आज अ, फार चांगली माहिती दिलीत आपल्या आकाशवाणी जळगावच्या श्रोत्यांना, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपला आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.